त्या आईने कष्ट केले, त्या कष्टाची जाणीव असते का हो? आई आपल्यासाठी काय करू शकते बघा. पोटी भार आहे त्यांचे सर्वस्व आहे. याच्याही पलीकडे जाऊन आजच्या जगातली आई काय करते? एक लहान लेकरू आहे, अगदी पाच मिनिटामध्ये मी सांगेल बघा. त्या लहान लेकराची आई त्या लेकरासाठी काय करते? नऊ महिने तो उदरात वागवतेच, पण बघा एक आई, मुलगा लहान होता, शाळेत जात होता. ऐका, मुलगा लहान होता, शाळेत जात होता, शाळेत जायचा, पालक सभेकरता आईला घेऊन या सांगितलंय. पुढे बघा महिला मंडळी, सांगितलं उद्या पालक सभा आहे, पालक सभेला आईला घेऊन या. मुलगा म्हणला, सगळ्यांच्या आई येतात, आईकडे गेला, आई उद्या पालक सभा आहे ग, तुला माझ्या गुरुजींनी शाळेत बोलवलंय, आई मला एका प्रश्नाचं उत्तर दे का. सगळ्यांच्या आया लय भारी दिसतात, लय चांगल्या साड्या घालतात, आई तू का ग अशी दिसते, तुला एक डोळा का नाही, तू अशी विद्रूप दिसते, तुला जर मी शाळेत घेऊन गेलो ना माझे मित्र सगळे मला चिडवतील आणि मला म्हणते काय रे ह्याच्या आईला एक डोळा, सगळे लोक मला चिडवतील, सांग ना आई, सगळ्यांच्या आया छान छान साड्या घालतात, सगळेजण येतात, पण आई तुला एक डोळा नाही, तू जर पालक सभेला आली का सगळे मित्र मला चिडवतील, आई सांग ना मला तुला एक डोळा का नाही. मुलगा रडायला लागतो, आई जवळ जातो, आई सांग मला प्रश्नाचं उत्तर दे, तुला डोळा का नाही. आई म्हणते योग्य वेळ आली का राजा, मी त्याला तू तुला त्या प्रश्नाचं उत्तर देईल, पण माफ कर मी तुला आत्ता उत्तर देऊ शकत नाही. मुलगा रडायचा, शाळेत पालक सभेला आईला घेऊन गेला, आई पालक सभेला आली, आल्यानंतर ना मुलांनी तशाच पद्धतीने त्या दादाला चिडवलं, वाईट वाटलं त्याच्या अंतकरणाला. जगामध्ये सगळ्यांच्या आया एवढ्या सुंदर आणि माझ्या आईला एक डोळा नाही, माझी आई विद्रूप दिसते, रडायला लागला. घरी आला, चिडला आईवरती, जेवण न करता झोपून गेला. आपले बाबा असते तर बाबांना मी सांगितलं असतं आईला मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात न्या आणि चांगला डोळा बसवून घ्या, आपली आई एक डोळा नाही तर विद्रूप दिसते, चांगली दिसत नाही. बाबा असते तर बाबांनी नक्की तुला नीट केलं असतं. मुलगा रडायला लागतो. मुलगा खूप शिकतो, शिकून खूप मोठा होतो. आईने कष्ट कष्ट करून लेकराला शिकवलं आणि खूप मोठा साहेब केला. मुलगा मोठा झाला, प्रत्येक वेळेस आईला यायचा, औषध वगैरे घेऊन यायचा, खूप मोठा साहेब झाला. एक दिवस असा आला, त्या आईला भेटण्याकरता मुलगा येणार, पण काम लागलं आणि तशा पद्धतीने काम लागत लागत ऑफिसमधल्या बॉसच्या मुलीशी त्याने लग्न केलं. लग्न झालं, संसार सुरू झाला, मग आईचा विसर पडत गेला, आईची आठवण येईना. तशा पद्धतीने तो जीवन जगायला लागला. आईची आठवण येईना. एक दिवस आईला कळालं की आता आपलं काही खरं, आपण आता कधीही, आपलं वय झालंय, कधीही मरण पाहू. म्हातारी आजी फाटक्या साडीवरती शहराच्या ठिकाणी गेली, मुलाचा पत्ता शोधत शोधत त्या बिल्डिंगच्या खाली गेली, पाहिलं लेकरू वरती उभा आहे.
आता विचार केला मुलांनी, आपण तर आपल्या सासऱ्याला सांगितलंय मला आई बाप नाहीये, माझी अशी विद्रूप दिसणारी आई वरती आले तर माझे बॉसची मुलगी आपण लग्न केलेलं आहे, काय होऊन जाईल आपल्या आयुष्याचं, फरफट होऊन जाईल. त्याने तिथून सांगितलं, वॉचमनने विचारलं कोण हो आजीबाई तुम्ही? वॉचमनने सांगितलं कोण आहे तुम्ही? आईने बोट केलं, तो वरती जो मुलगा आहे ना बिल्डिंगमध्ये, हा तो माझा पोरगा आहे. पोरांनी वरतून बघितलं, वॉचमनने विचारलं, नाही म्हटले मी त्या आजीबाईला ओळखत नाही. आईने विचार केला, अरे ज्या लेकराला हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून वाढवलं ते लेकरू म्हणताय की ही माझी कोणी नाहीये. आई चालत चालत निघाली, शहराचा रस्ता आईला माहिती नाही. भरधाव वेगामधनं गाडी आली, एवढ्या गाड्या चालल्यात, आईला रोड क्रॉस करून पलीकडे जाता येत नाही. एक शाळकरी मुलगी भेटली, तिला म्हटलं चल ग बाई मला पलीकडच्या बाजूला नेऊन सोड. हाताला धरलं आणि तिला सांगितलं माझं एक काम करते का, मी माझ्या लेकराची शेवटची भेट घ्यायला आलते, मला त्या लेकराबरोबर जे बोलायचंय ना ताई तेवढं कागदावरती लिहून दे ना. कागदावरती लिहून घेतलं. आजीबाईंनी तो कागद हातात घेतला, आजीबाई चालायला लागली. बस स्टॉपकडे जाता जाता मागून एक भरधाव वेगामधनं गाडी आली, त्या गाडीनं आईला उडवून टाकलं. आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली आहे. सगळा समाज गोळा झाला. दादा ऑफिसला चाललाय, ऑफिसला जाताना गर्दी पाहून थांबला दादा. बघितलं कशाची गर्दी आहे. अगदी पाच दहा मिनिटापूर्वी हीच आई आपल्याला भेटायला आली होती, आपण भेट दिली नाही आईला. आईला सांगितलं याला मी ओळखत नाही. आता ती रक्ताच्या थारोळ्यात आई पडली आहे, दादा रडतोय. आई माघारी येणार ग, येणार आहे का होती आई माघारी? रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आईकडे बघून रडायला लागला. आईच्या हातातला कागद उचलला, कागद उघडून पाहिला, त्या कागदावरती लिहिलेलं होतं, बाळा शेवटची भेट घ्यायला मी तुझी आली होते रे, पण तुम्हाला शेवटची भेट सुद्धा दिली नाही. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं, बाळा तुम्हाला लहानपणापासून एक प्रश्न विचारायचा, सांग नाही तुला एक डोळा का नाही, तू विद्रूप का दिसते, तुला डोळा नाही ना, सांग नाही. त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी आज आले होते. बाळा तू लहान होतास ना, त्यावेळेस खेळता खेळता तुझ्या डोळ्याला बॉल लागला आणि बॉल लागल्यावरती तुझा एक डोळा निकामी झाला. आपल्याला बाबा नाही ना, आपल्याकडे एवढे पैसे नाही. मी डॉक्टर साहेबांना विनंती केली, त्यांच्या हातापाया पडले, डॉक्टर साहेब माझी विनंती आहे तुम्हाला, माझा डोळा काढा पण माझ्या लेकराला डोळा बसवा. ऐसी कळवळ्याची जाती करेला भाविन प्रीती. रडायला लागली आई. आईने डोळ्याला लेकराला डोळा काढून दिला. हे शब्द ज्यावेळेस मुलांनी वाचले ना त्यावेळेस त्याला कळालं, अरे हे जग ज्या डोळ्यांनी मी बघतोय ना त्या आईने आयुष्यभर विद्रूप राहिली, पण स्वतःचा डोळा काढून मला दिला. एवढा सुंदर डोळा आणि त्या डोळ्यांनी मी जग बघतोय. आईचं खऱ्या अर्थानं किती दुःख आहे त्या ठिकाणी. त्या आईचं दुःख काय, त्या आई एका गीतातून सांगते की माझं दुःख काय, माझी शेवटची इच्छा होती, बाळा मी मरेल ना त्यावेळेस मला काय करतो, पाणी पाज. त्यावेळेस ती आई त्या गीतातून सांगते, दादा मेल्यावर ते रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाणिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. आयुष्यभर तुझ्यासाठी मी थांबले रे बाळा, पण शेवटच्या क्षणाला तुम्हाला पाणी सुद्धा पाजू शकला नाही. पुष्प फुलांची सजवून डोली, स्मशानात मी बांधली खोली, राहून अर्ध पोटी सांज सकाळी, शेवटी अंगठ्याने पाणी मी प्याले, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. बघा, आयुष्यभरात काही नाही कमवलं हरकत नाही, पण सांगेन तुम्हाला उभ्या आयुष्यात असं एकही काम करू नका. नाही देव मिळवताला हरकत नाही, नाही संतांची प्राप्ती करता आली हरकत नाही, पण उभ्या आयुष्यात असं काम करू नका की जेणेकरून आपल्या आई बापाच्या डोळ्यात पाणी येईल. एवढं तरी चांगलं जगा, पूर्ण आयुष्य तुम्हाला भेटेल. कदाचित आयुष्यात किती रुपये कमवले याला महत्त्व नाही, किती माणसं जोडली आणि किती सुंदर पद्धतीचं जीवन जगलं हे खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे. म्हणून महाराज विचार करतात की आपले सगळे गुन्हे पोटात घेणारी जगाच्या पाठीवरती एकच आहे आणि ती म्हणजे आई. अभंगाचं त्रि.